आरोप केले त्याबद्दल मला माफ करा, कारण फडणवीसांना जरी कोणी बोललं मित्रांनो तर ते त्याचा करेक्ट कार्यक्रम वाजवतात आणि त्याचप्रमाणे ते माझा देखील कार्यक्रम वाजवणार आहेत. कालपासून त्यांनी मीडियाला सांगितलंय की या कासलेची बातमी कुठल्याच मीडियाला आली नाही पाहिजे, कारण कालपर्यंत माझ्या प्रत्येक बातम्या प्रत्येक न्यूज मीडियामध्ये येत होती, आता बंद झालं. एवढा मोठा खळबळजनक पुरावा मला दिल्लीतून फोन यायला लागले आजतकमधून, पण मराठी मीडियाला त्यांनी दाबून ठेवलेले आहे मित्रांनो. मराठी नेटवर्क म्हणजे वोडाफोन एअरटेल माझं नेटवर्क बंद झालं होतं मुंबईमध्ये, म्हणजे समजून जा मित्रांनो, माझे कॉल जात नव्हते, माझा ऑनलाईन कुठलाच मेसेज जात नव्हता मित्रांनो. जेव्हा मी मुंबई सोडली तेव्हाच माझे कॉल जायला लागले आणि तेव्हाच माझे म्हणजे कुठल्या लेवलपर्यंत हे सत्ताधारी हे करतात. त्यांचा अजून एक मला खुलासा करायचा होता, शॉर्टमध्ये सांगतो. ॲक्सिस बँकेचं त्यांच्या मिसेस अमृता फडणवीस या काहीतरी चेअरमन CEO आहेत आणि प्रत्येक कॉन्स्टेबल आणि प्रत्येक अधिकाऱ्याला धमकवलं जातं की आपलं अकाउंट त्याच खात्यात पाहिजे. प्रत्येक अकाउंटचे त्यांना 300 रुपये भेटतात महिन्याला मित्रांनो. 300 रुपये प्रमाणे किती झाले विचार करा. 2 लाख पोलीस जर असतील, SRP वगैरे सगळे धरून, साईड ब्रँच सगळ्या धरून 3-4 लाख असतील तर 300 रुपये प्रमाणे किती झाले, 10 करोड तर त्यांना व्हाईट मनी मिळतो मित्रांनो. ठीक आहे, असू द्या, तो मला पुरावाची गरज नाही, ते सगळ्या जनतेला समजू शकतं. ते मला हे करायचं होतं, एक्सपोज करायचं होतं, ती गोष्ट सुद्धा त्यांना कळली असेल. आणि